इथे जमलेल्या सर्व रसिक प्रेक्षक हो, सर्वांचे आभार. नमस्कार रसिक प्रेक्षक हो. मी कुमारी विभूती वैभव चाफेकर आणि माझ्या कवितेचे शीर्षक आहे प्रेम अनमोल. प्रेम बीम खरं नसतं, प्रेम बीम खरं नसतं, झूट मानते ही पिढी, चॅट करीत ऑनलाईन हरवते ती सारी. प्रेमाचा दिवस, प्रेमाचा दिवस म्हणजे व्हॅलेंटाईन्स डे. प्रेमाचा दिवस सण करते सणासारखा खास. टेडी चॉकलेट गिफ्ट मिळालं की एवढंच त्यांना बास. टेडी चॉकलेट गिफ्ट मिळालं की एवढंच त्यांना बस. कळत नाही त्यांना, कळत नाही त्यांना प्रेम म्हणजे डोळ्यातले भाव नाही नुसते, पाहणं सगळीकडे असलं तरी नजर तिच्यावरच बसते. प्रेम म्हणजे भावनांची अलगद किनार, शब्द न सांगता फक्त डोळे बोलणार. स्पर्श न करताही जाणवते हुरहुर तिच्या मनीची, स्पर्श न करताही जाणवते हुरहुर तिच्या मनीची, मनातल्या त्या गोड कोपऱ्यात फक्त जागा तिचीच. प्रेम भीम खरं नसतं, झूट मानते ही पिढी, चॅट करीत ऑनलाईन मग हरवते ती सारी. प्रियसीसाठी शब्द सुचतात किती लय भारी, अहो प्रियसीसाठी शब्द सुचतात किती लय भारी, बाबू सोनू बच्चा करीन ती वर वर सारी. कळत नाही त्यांना, अहो कळत नाही त्यांना प्रियसीसाठी चंद्र तारे उपमा किती गोड, तिच्याच विचारात गुंतू लागते मग तिचीच ओढ. प्रेम करते का माझ्यावर, प्रेम करते का माझ्यावर, पुसत नाही शब्दात, तिचा होकारच आहे उत्तर असतेच मनात. किती गोड वाटतं असं प्रेम करणं, किती गोड वाटतं असं प्रेम करणं, पुस्तक उघडून त्यात ते सुकलेलं गुलाब पाहणं. अहो पण प्रेम बीम झूट असतं, प्रेम बीम खरं नसतं, झूट मानते ही पिढी, चॅट करीत ऑनलाईन मग हरवते ती सारी. गॅजेटच्या या विश्वात, गॅजेटच्या या विश्वात प्रेमाचं संगीकरण आणि नाजूक अशा नात्याला मग रिलेशनशिपचं वळण. कळत नाही त्यांना, कळत नाही त्यांना, म्हणे एकमेकांना समजून घेऊ, नात्याला थोडा वेळ देऊ, असे करता करता मग तंटे लागतात वाढू, भर भर एकमेकांचे लागतात गुणदोष काढू, तू इथून आणि मी तिथून दोन दिशांना वळू. प्रेम बीम सारे झूट, मग काय प्रेम बीम सारे झूट, मन लागते रेटू, क्षणात मिटवून टाकतो तो मिरवलेला तिच्या मनाचा टाटू.
क्षणात मिटवून टाकतो तो मिरवलेला तिच्या नावाचा टॅटू. प्रेम खरंच दोस्त हो, प्रेम खरंच इतकं असत नाही फोल. नवी पिढी जुनी पिढी प्रेम अनमोल, नवी पिढी जुनी पिढी प्रेम अनमोल. त्यामुळेच प्रेम म्हणजे तू नहीं तो और सही कोई, त्यामुळेच प्रेम म्हणजे तू नहीं तो और सही, और नहीं तो कोई और सही असे मानू नका. प्रेम म्हणजेच तू नहीं तो और सही, और नहीं तो कोई और सही असे मानू नका. नव्या पिढीच्या प्रेमिकांनो खरे प्रेम शिका, नव्या पिढीच्या प्रेमिकांनो खरे प्रेम शिका. धन्यवाद.